तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
नेरळमध्ये घरफोडी प्रकरणातील पाच अल्पवयीन मुलांसह एका आरोपीला पोलिसांनी अवघ्या 12 तासात बेड्या ठोकल्यात. यामध्ये चोरीला गेलेले तब्बल 8 तोले वजनाचे सोन्या चांदीचे दागिने आणि 85 हजारांची रोख रक्कम पोलिसांनी हस्तगत केली. नेरळमधील साईधाम सोसायटीत राहणारे तसेच जिल्हा परिषदेच्या शाळेवर शिक्षक म्हणून कार्यरत असणारे मोईनुद्दीन मोमीन यांच्या बंद घराची कडी तोडून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून फरार झाले होते. मोईनुद्दीन मोमीन हे सहपरिवार सोलापूरला गेले असता ही घटना घडली होती. दरम्यान शेजारच्यांनी याची माहिती दिल्यानंतर तात्काळ मोमीन यांनी नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली होती. तर नेरळ बाजारपेठेतील मस्जिदीजवळील मजाहिद खोत यांचे किराणा दुकानाचे शटर खोलून चोरी करण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडला होता. या दोन्ही गुन्ह्यांचा पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे शोध घेत होते. याच अनुषंगाने पोलीस तपास सुरू असताना मोमीन यांच्या सोसायटीतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये एक इसम हातात लोखंडी कटावणी घेऊन जात असल्याचे निष्पन्न झाले होते. यातील आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असता विधी संघर्षित बालक तसेच आरोपी संजय दळवी यांच्याजवळून सुमारे 8 तोले वजनाचे सोन्या चांदीचे दागिने आणि 85 हजारांची रोख रक्कम पोलिसांना हस्तगत करण्यात यश आले. दरम्यान या चोरट्यांना पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता 5 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Neral.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, Dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.